शांतीने नांदणारा बुद्धाचा धम्म आहे. शांतीने नांदणारा बुद्धाचा धम्म आहे. आणि या विश्वाला तारणारा बुद्धाचा धम्म आहे. शांतीने नांदणारा बुद्धाचा धम्म आहे आणि या विश्वाला तारणारा बुद्धाचा धम्म आहे. अरे असतील जगामध्ये अनेक धर्म आणि जाती, पण त्या साऱ्यांना समतेत बांधणारा बुद्धाचा धम्म आहे, बुद्धाचा धम्म आहे.
पूजने को तो पाँव बहुत है, मगर तथागत बुद्ध जैसे पाँव नहीं. दुनिया में गाँव बहुत है, मगर महू जैसा गाँव नहीं. चांद हमने देखे, अरे पीपल जैसा छाव नहीं. अरे राव तो हमने बहुत देखे, मगर मेरे भीमराव जैसा राव नहीं.
तो बहुत देखे, मगर मेरे भीमराव जैसा आणि म्हणून सांगायचं काय, अरे माणूस बनविले जाणे.
माणूस बनविले जाणे, Manus Banvile Jyane Manjusha Shionde.
शिक्षण घेऊन श्रमाने. अरे शिक्षण घेऊन श्रमाने शाळेच्या बाहेर जेव्हा भीमराव बसायचा, फळ्यावरील अभ्यास त्याच्या मनावर ठसायचा आणि त्याला पाहून मनुवादी मास्तर मनातल्या मनात हसायचा, कारण उद्या.
प्रज्ञा सूर्य त्यांना भीमामध्ये दिसायचा. अरे म्हणून
भीम ने हमें भीम ने हमें इज्जत और शान दी है. भीम ने हमें इज्जत और शान दी है. अरे इंसान को इंसान की पहचान दी है. अरे सहकर हमारे वास्ते अरे ये तमाम मुश्किलात, अरे हर दुखी चेहरे पर मुस्कान दी है.
आणि म्हणून सगळे सगळे मिळून या त्या बुद्ध विहारात अहो वाट
करूया
गौतमाला
वंदन करूया, भीम गौतमाला वंदन करूया, भीम गौतमाला वंदन करूया. आ येथे माझ्या भीमाने, ओ येथे माझ्या भीमाने, येथे माझ्या भीमाने लाविला ज्ञानदीप, लाविला ज्ञानदीप,
घटना निघून देशाची, घटना निघून देशाची, मान वाढविला मान वाढविला आणि म्हणून श्रीचरण भीम गौतमाला वंदन करूया, गौतमाला वंदन करूया, भीम गौतमाला वंदन करूया. आ
हॅलो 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 महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कवी माझे मोठे मेहुणे आदरणीय रमेशजी सोनकांबळे यांना विनंती आहे, त्यांनी स्टेजवरती यावं. खूप सुंदर असे गीत शेरशायरी लिहितात. त्यांना पुन्हा एकदा सांगतोय की आपण स्टेजवरती आपण असूनच व्हावं, आपण स्टेजवरती यावं. आणि म्हणून होते वर्षानुवर्ष हो होते वर्षानुवर्ष त्या गुलामीचं बंधन, त्या गुलामीचं बंधन, त्या गुलामीचं बंधन.
होते वर्षानुवर्ष होते वर्षानुवर्ष त्या गुलामीचे बंधन. अरे दारिद्र्य तर बहुजनाच्या घराघरात होते, प्रकाश दिसत नव्हता, जग अंधारात होते. त्या अंधारामधून सर्वांना प्रकाशमान केले. ते सामर्थ्य फक्त एका आंबेडकरात होते, ते सामर्थ्य फक्त एका आंबेडकरात होते. केले माझ्या भीमाने जुन्या रूढीचं खंडन.
त्रिशरण पंचशिलेचे, त्रिशरण पंचशिलेचे त्या भीमरायाचे. त्रिशरण पंचशिलेचे त्या भीमरायाचे अहो पायिक ठरूया. त्रिशरण पंचशिलेचे त्या भीमरायाचे अहो पायिक ठरूया. म्हणून काय म्हणायचं आहे? त्या भीम गौतमाला वंदन करूया.
मा निदा निदा पा ग र ग सा.
Manus Banvile Jyane
Manus
Jyane
Manus Banvile Jyane
तयाला
करूया भीम गौतमाला वंदन करूया, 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 गौतमाला वंदन करूया.